Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवरील चुंचाळे फाटा येथे पाण्याची पाईपलाईन फुटल्याने मोठा खड्डा पडला असून गेल्या दहा ते बारा दिवसांपासून हा खड्डा वाहनधारकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. या ठिकाणी झालेल्या खड्ड्यामुळे अनेक वाहनांचे अपघात झाले असून काही वाहन चालक गंभीररित्या जखमी झाले आहेत. प्रशासनाने या समस्येकडे अजूनही कानाडोळा केल्याने स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते ही पाईपलाईन महानगरपालिकेच्या अखत्यारीत येते, मात्र इतक्या दिवसानंतरही मनपाने कोणतीही उपाययोजना केलेली नाही. पाण्याच्या सततच्या गळतीमुळे रस्त्यावर मोठा खड्डा तयार झाला असून यामुळे वाहन चालकांना वाहतूक करताना जीव मुठीत धरावा लागत आहे. सकाळी आणि संध्याकाळी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक असल्याने खड्ड्यामुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. या ठिकाणी पडलेला खड्डा आणि सतत वाहणारे पाणी यामुळे केवळ वाहनधारकच नव्हे तर स्थानिक रहिवासी देखील त्रस्त झाले आहेत. पाणी सतत रस्त्यावर वाहत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा अपव्यय होत आहे. तसेच या मार्गावर एम I D C मध्ये काम करणाऱ्या हजारो कामगारांची ये जा या मार्गावरून असते. त्यामुळे या समस्येवर तातडीने तोडगा न काढल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर मोठे जनआंदोलन छेडले जाईल. प्रशासनाने त्वरित येथे दुरुस्ती करून खड्डा बुजवावा आणि पाण्याच्या गळतीवर नियंत्रण मिळवावे अशी मागणी केली जात आहे. अन्यथा याचा गंभीर परिणाम प्रशासनाला भोगावा लागू शकतो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर. साहेब, हा जो खड्डा दिसतो आहे तो किती दिवसापासून आहे?
कमीत कमी आज दहावा बारावा दिवस आहे त्याला. कमीत कमी संध्याकाळ टायमात एक ते दोन तास ट्रॅफिक जाम होती इथं.
हम्म.
इकडून एम I D C सुटते, इकडची एम I D C सुटते, पण कोणी येऊन दखल घ्यायला तयार नाही. गाडी जर उतरली ना तर दोन ते तीन तास इथे ट्रॅफिक हटणार नाही.
तुम्ही काय करता, गाडी चालवता?
ड्रायव्हर आहे मी गाडीचा. हा आम्हाला आठ दहा दिवसापासून आम्हाला अनुभव आहे की इतका त्रास होऊ राहिला.
तुम्हाला काय तुम्हाला त्रास झाला का त्याचा?
हा त्रास होऊ राहिला ना, आमच्या गोडाऊन समोर हा खड्डा, पण कुणी त्याकडे दखल घ्यायला नाही. मुन्शिपाल्टीवाले नाही, कुणी महानगरपालिकाले.
हां.
इथं पडला, पण ते आता उद्या एखादी गाडी जर फसली तिथं चौकात आहे नेम आणि दोन्हीकडचे इंडस्ट्री एरिया सुटल्यानंतर प- तकलीफ आहे ना.
हम्म. कुठली लाईन आहे, एम I D सीची आहे का महानगरपालिकेची आहे?
आता ते नाही सांगता एम I D C, ते, ते सांगता नाही ना कुठे.
महानगरपालिकेची, महानगरपालिका.
महानगरपालिका एम I D C तर ही मोठी लाईन आहे.
ही महानगरपालिकेचे झाडं आम्हीच लावले सगळे. इथं लाल कपडा आम्ही बांधलाय. हे जर पंधरा दिवसापासून कोणीच अजून आलेलं नाही इथं.
हां हां महानगरपालिकेचे कोणी अधिकारी कर्मचारी आले नाही? कोणीच नाही आले.
हे आम्हीच आमच्या गाड्या इथं आम्ही सगळे झाड कपडे बांधून दिले इथं खड्डे.
आणि हे जे पाणी वाहत आहे ते दिवसभर वाहत आहे का?
दररोज कंटिन्यू पाणी आहे असं.
हा, दिवसभर दिवसभर.
रात्री जास्ती प्रेशरने वाहतं हे पाणी.
हां.
आता प्रेशर कमी झालं आहे, रात्री किंवा पहाटे ज्याला प्रेशर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.